पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: नये रामवाणी तया थोर हानी, जनी व्यर्थ प्राणी जया नामकानी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिले वेदवाणी. श्रीराम. मंडळी, समर्थ या श्लोकामधून भगवत नामाचं महत्त्व पुन्हा विशद करताना म्हणतात की नये रामवाणी तया थोर हानी. मनुष्य जन्म प्राप्त करून घेऊन माणसाच्या जन्माला येऊन जर आपल्या वाणीला राम येत नसेल, आपली वाचा रामनामाचा उच्चार करत नसेल, तर समर्थ म्हणतात त्या जीवाची फार मोठी हानी आहे, त्याचं फार मोठं नुकसान आहे. कारण का, तर इतर जन्मापेक्षा मनुष्य जन्म हा वेगळा आहे. इतर जन्मामध्ये आहार, निद्रा, भय, मैथून हे भगवंताने सगळ्या जन्मामध्ये हेच दिलेलं आहे. अगदी सूक्ष्म कीटकापासून ते मोठ्यात मोठ्या प्राण्यापर्यंत सर्व प्राण्यांच्या मध्ये आहार, निद्रा, भय, मैथून आहेत. परंतु भगवंताचं चिंतन करण्याकरता, भगवंताचं नामस्मरण करण्याकरता जे असणारं ज्ञान, जी असणारी बुद्धी ही फक्त मनुष्याला दिलेली आहे. नुसती बुद्धी दिलेली नाही आहे असं नाही, तर त्या ठिकाणी मनुष्याला वाचा देखील दिलेली आहे. इतर प्राण्याला वाचा नाही, इतर प्राणी बोलू शकत नाहीत. इतर प्राणी फक्त नरड्यातनं आवाज काढू शकतात, ओरडू शकतात. त्यांच्या ओरडण्याच्या वेगवेगळ्या प्रकारातून त्यांचे त्यांना ते संदेश मिळत असतात एकमेकांना. परंतु मनुष्याला शब्द ब्रह्म हे माणसाच्या ठिकाणी भगवंताने निर्माण केलेलं आहे. मग त्या शब्द ब्रह्मामध्ये नाम हे फार श्रेष्ठ मानलेलं आहे. ते नाम जर मुखामध्ये येत नसेल आणि बाकीचे जर अक्षरं, बाकीचे शब्द जर नुसतं तोंड बोलत असेल तर ज्ञानोबाराय म्हणतात, बावन्न अक्षरी करशी भरोवरी, शेखी तुझे तोंड तुझं वैरी रया, असं ज्ञानोबाराय म्हणतात. एकूण बावन्न अक्षरामध्ये आपली सगळी भाषा आहे. म्हणजे ती वर्णमाला, वर्णाक्षरं असतील, काही बीजाक्षरं असतील, अशी बावन्न अक्षरं आहेत. या बावन्न अक्षरामध्ये हे सगळं भाषाशास्त्र अवलंबलेलं आहे, बसवलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात बावन्न अक्षरी करशी भरोवरी, हे सगळं तू जरी बडबडत बसलास किती जरी, परंतु दोन अक्षराचं राम हे नाम जर मुखाला येत नसेल तर ते सगळं व्यर्थ आहे म्हणतात. तुकाराम महाराज तर याच्यापेक्षा परखड बोलतात, परखड. तुकाराम महाराजांचं बोलणं म्हणजे हंटर आहे, चाबूक आहे तो रिंग मास्टरचा, ते हंटरनी फोडतात. तुकाराम महाराज म्हणतात नाम नये ज्याची वाचा तो लेक दो बापाचा. आता याच्यापेक्षा वाईट काय बोलावं आणखीन महाराजांनी.
म्हणजे ज्याच्या मुखाला भगवंताचं नाम येत नाही ते म्हणले एका बापाचं नाही, असं संत बोलतात बाबा. आता हे असं का म्हणतात ते त्यांना जाऊन विचारलं पाहिजे आपण. आपण काय ते म्हणतात ते सांगायचं काम आपलं आहे. म्हणून समर्थ या ठिकाणी म्हणतात की नये रामवाणी तया थोर हानी. काय हानी होते तर जन्ममरणाचा फेरा चुकवण्याकरता, भवदुःख चुकवण्याकरता एक नाम एवढंच साधन मनुष्याला भगवंताने दिलेलं आहे. आणि ते नाम जर साधन घेतलं, नामाचं साधन जर केलं तर भवदुःखातून जीवाची मुक्तता होते. अन्यथा जन्म प्राप्त झाला आणि मरेपर्यंत जर रामनाम नाही घेतलं तर पुन्हा जन्ममरणाच्या आवर्तामध्ये जीवाला फिरावं लागतं. पुन्हा ते किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, अशी दुःख पुन्हा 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 भोगावे लागतात. ही फार मोठी हानी आहे जीवाची. कारण नरदेह पुन्हा प्राप्त होईल हे सांगता येत नाही. मागुता हाची जन्म पावशी, हे तो न घडे रे सायाशी, असं महाराजांनी म्हटलेलं आहे. काही माणसं म्हणतात पुढच्या जन्मात केलं तर चालणार नाही का? पण पुढचा जन्म तुला कशाचा मिळणार आहे हे ठरवायचा अधिकार तुला दिलाय का देवाने? नाही बाबा. अंतकाळाला तुझी वासना जशी असेल त्याप्रमाणे तुला जन्म मिळणार असल्यामुळं पुढच्या जन्माचा विचार करू नको. केले होते याच जन्मी अवघे विठोबाच्या नामे, असं महाराज म्हणतात. याच जन्मामध्ये तुला जर काय करायचं असेल तर साध्य करून घे. बरवी हे वेळ सापडली संधी. ही मनुष्य जन्माची संधी जी आपल्याला मिळालेली आहे ना, ही फार मोठी महत्वाची संधी आहे. याला सुवर्ण संधी म्हणतात. तर या संधीचा उपयोग करून घेतला तरच जीवनाचं सार्थक आहे. नसेल तर महाराज म्हणतात मग त्याच्यासारखी हानी दुसऱ्या कोणाची नाही. म्हणून नये रामवाणी तया थोर हानी, जनी व्यर्थ प्राणी जया नाम कानी. म्हणजे भगवंताच्या नामाचं ज्याला संकट वाटतं, भगवंताच्या नामाचा ज्याला कष्ट वाटतात, तो प्राणी जन्माला येऊन जगामध्ये व्यर्थ आहे म्हणतात. भूमिभार आहे तो. जमिनीला खादीला कार आणि धरणीला भार अशी एक मराठीमध्ये म्हण आहे. जो भगवत चिंतन करत नाही, बाकी सगळं करतो, प्रपंच चांगला करतो, सगळं बाकीचं सगळं सगळं व्यवस्थित आहे, पण भगवंत चिंतनाकडे जर ज्याचं मन प्रवृत्त होत नसेल तर जनी व्यर्थ प्राणी म्हटलेला आहे त्याला. संत त्या मनुष्याला फार धिक्कार करतात जो भगवत नामाचा अंगीकार करत नाही त्याचा. म्हणून जनी व्यर्थ प्राणी जया नाम कानी, भगवत नामाचं संकट वाटतं. बघा तुम्ही, गंमत आहे, आपल्याला रात्री दोन दोन वाजेपर्यंत टी व्ही बघत बसायला, मोबाईलवरती खेळत बसायला कंटाळा येत नाही आपल्याला, गप्पा मारत बसायला कंटाळा येत नाही. पण अकरा वाजेपर्यंत कीर्तनाला चल म्हणलं की म्हणतात आम्हाला रात्रीचं जागरण सोसत नाही हो, रात्रीचा आम्हाला जागरणचा त्रास होतो, दुसऱ्या दिवशी आम्हाला उठायचं होत नाही. मग टी व्ही बघून मोबाईल बघून पुन्हा दुसऱ्या दिवशी कसं उठतात ते माहीत नाही. म्हणजे आम्हाला जो कंटाळा आहे तो भगवंताच्या नामाचा कंटाळा आहे, भजनाचा कंटाळा आहे.
आणि हे कलियुग असं आहे की जे आमच्या हिताची जी गोष्ट आहे त्या गोष्टीपासून आम्हाला परावृत्त कसं करायचं हे कलियुग बघत असते. म्हणजे या माणसाचं कल्याण होऊच नये, हा मनुष्य डबऱ्यातच जावा, ह्याची मातीच व्हावी, असा प्रयत्न या कलियुगाच्या काळाचा आहे. पण त्याला शह देऊन त्याला दाबून जो प्रयत्नानं वर उठतो त्या मनुष्याची त्या ठिकाणी प्रगती होत असते. तो मनुष्य हा सर्वांच्यापेक्षा श्रेष्ठ ठरतो आणि काहीतरी त्याच्या जीवनामध्ये चांगलं घडत असतं. म्हणून समर्थ म्हणतात की असा विचार जो करत नाही आणि कंटाळा करतो, देवाच्या नामाचा आळस करतो, तो फार त्या ठिकाणी व्यर्थ अशा प्रकारचा त्याचा जन्म आहे. कारण का, तर जे भगवंताचं नाम सांगितलेलं आहे हे ऐऱ्या गैऱ्यानं कोणी सांगितलेलं नाही. हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी. समर्थ म्हणतात वेदामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये भगवंताच्या नामाचा महिमा गायलेला आहे. चहुवेदी जाण षडशास्त्री कारण अठराही पुराणे हरीशी गाती, असं त्या भगवंत नामाचं महत्त्व वेदशास्त्र आणि पुराणाने सांगितल्यामुळं समर्थ म्हणतात हे कोणी मानवाने निर्माण केलेलं नाही आहे शास्त्र. तेव्हा याच्यावरती तरी विश्वास ठेवा आणि भगवंताचं नामचिंतन अखंड करा असं समर्थ सांगतात. कारण हे जे कोणी सांगितलं असेल तर वेदाने सुद्धा, म्हणजे वेद ज्यांच्या मुखातून बाहेर पडले ते व्यास ऋषी सुद्धा या भगवंताच्या नामाचाच त्या ठिकाणी पुरस्कार करतात. हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्तैव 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 गतिरन्यथा, असं भागवतातला एक फार महत्त्वाचा श्लोक आहे जो भगवान वेदव्यासाने सांगितलेला आहे. या कलियुगामध्ये भगवंताच्या नामाशिवाय दुसरं साधनच नाही आहे. त्रिवार सांगितलेलं आहे, कलौ नास्तैव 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 गतिरन्यथा. कलियुगामध्ये दुसरी गतीच नाही आहे, कशाशिवाय? भगवत नामाशिवाय. हे वेदवचन असल्यामुळं समर्थ म्हणतात ही अशी वेदवाणी, ह्या वेदवाणीच्या म्हणजे मुखातून म्हणजेच व्यासांच्या मुखातून ही घोषणा केली असल्यामुळं आम्ही सर्व संत ही जगाला अशा प्रकारचा या नामाचा बोध करून देत असतो. त्या नामाचा उच्चार आपण करावा, त्या नामाच्या अनुसंधानामध्ये राहावं आणि या नरदेहाचं सार्थक करून घ्यावं, अशा प्रकारचं समर्थांनी या श्लोकाद्वारे तुम्हा आम्हाला सांगितलेलं आहे म्हणा किंवा असा बोध केलेला आहे. तेव्हा त्याचा विचार आपण जरूर करू आणि दिवसातला काही वेळ, क्षण दोन क्षण आपल्याला जेवढे जमतील तेवढे नामचिंतनामध्ये घालवून या नरदेहाची इति कर्तव्यता करून घ्यावी, अशा प्रकारचा हा उपदेश संतांचा आहे. मंडळी, या श्लोकाचं असणार हे चिंतन आपल्याला बरं वाटलं का ते जरूर कळवा. चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि इतरांच्यापर्यंत ह्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.